अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आजच्या उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या कालच्या शेवटच्या दिवशी माघारीनंतर चित्र स्पष्ट झाले असून भाजप शिंदे गटाने राष्ट्रवादी काँग्रेसला वगळून उमेदवार दिल्याने महायुतीतून राष्ट्रवादी काँग्रेसने अजित पवार फारकत घेऊन नगराध्यक्षपदासह अकरा उमेदवार स्वतंत्र उभारले. भाजपचे आमदार राहुल आवाडे यांनी शहरातील घर टू घर पेंजून काढत प्रचार सुरू केला आहे. तर युवक क्रांती व शिवशाहू आघाडीचे उमेदवारांनी प्रचारात चांगली रंगत आणली आहे. तर जिल्हाध्यक्ष सतेज पाटील असलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची वाताहत चर्चेचा विषय ठरत आहे. त्याचबरोबर नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार श्रीमंत शिराळे यांना वाढता पाठिंबा अनेकांची डोकेदुखी ठरणार आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी आता नगराध्यक्ष पदासाठी सहा तर दहा प्रभागातून एकवीस नगरसेवक पदासाठी ब्याण्णव अर्ज शिल्लक राहिले असून यापुढे निवडणुकीत रंगत वाढणार आहे. भाजपचे आमदार राहुल आवाडे यांनी सर्व प्रचार यंत्रणा ताब्यात घेऊन घर टू घर पदयात्रा चालू केल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्ह्याचे नेते हसन मुश्रीफ यांनी नगराध्यक्ष पदासह स्वतंत्र अकरा उमेदवार दिले तर युवक क्रांती व शिवशाहू आघाडीच्या उमेदवारांनी प्रचारात चांगली रंगत आणली आहे. तर जिल्हाध्यक्ष सतेज पाटील असलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची वाताहत चर्चेचा विषय असून नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार श्रीमंत शिराळे यांना चांदी उद्योजकांचा वाढता पाठिंबा प्रस्थापित नेत्यांना डोकेदुखी ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. हुपरी शहरातील नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक होत आहे. यामध्ये माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांनी भाजप शिंदे युतीकडून नगराध्यक्षपदासाठी ज्येष्ठ नेते मंगलराव माळगे, युवक क्रांती व शिवशाही आघाडीतर्फे सुनील धोंगडे, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून अण्णासाहेब मधाळे, शिवसेना उबाठाकडून मीना जाधव तर अपक्ष श्रीमंत शिराळे, रमेश भोरे यांच्यात नगराध्यक्षपदासाठी थेट लढत होणार आहे. दरम्यान या हुपरी नगरपालिका निवडणुकीत माजी पालकमंत्री व जिल्हाध्यक्ष असलेल्या सतेज पाटील यांच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला नगराध्यक्ष व नगरसेवक पदासाठी वीस उमेदवार शोधण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागली. शेवटी काही ठिकाणची नगरसेवक पदासाठी अवघे आठ उमेदवार हात चिन्हावर उभे केले. तर याच जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांनी विरोधी गटातील काही उमेदवारांना शिवशाही आघाडीतून उमेदवार उभे केल्याची चर्चा आहे. तर संदीप वायंगडे या अपक्षाने दोन वार्डात तब्बल पाच उमेदवार उभे केले. कोणताही राजकीय गंध किंवा पार्श्वभूमी नसताना चांदी उद्योजक नगराध्यक्षपदाचे अपक्ष उमेदवार श्रीमंत शिराळे यांनी मोठे धाडस केले आहे. शहरातील चांदी उद्योजकांबरोबर त्यांचे व्यावसायिक संबंधाने त्यांना वाढता पाठिंबा मिळत असल्यामुळे प्रस्थापित नेत्यांना मोठी डोकेदुखी ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. यामुळे ही निवडणूक बहुरंगी होऊन अटीतटीची होणार असल्याचे दिसत आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.